नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज करायचं चाललेलं आहे कारलं. त्यासाठी मी बघू शकता शिजवून घेतलंय छान आणि त्याच्यामध्ये मसाला भरलेला आहे. शेंगदाण्याचा कूट, तिखट, मीठ, सगळे मसाले, हळद, कोथिंबीर हे टाकून आणि गूळ थोडासा हे टाकून सगळं असं भरून घेतलेलं आहे. अगोदर शिजवलेलं आहे, त्यामुळे काय आता वेळ लागणार नाही करायला. शिजवून मसाला भरून घेतलेला आहे आणि फोडणीला पण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता तेल ठेवलेलं आहे गरम करायला, जिरं टाकूया, थोडंसं जिरं टाकूया. ह्याच्यात पण थोडंसं मी आपलं लाल तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मिरची टाकायची, टाकवाटली टाकायची नाही टाकली तरी चालतंय. लसूणचा टाकते. काय होतंय, मी थोडीच टाकते कारण का मिरची खूप तिखट आहे. दोन टाकल्या होत्या फक्त, चिरून घेतल्या. ह्याच्यामध्ये मसाला भरताना मी मीठ पण टाकलेलं आहे, म्हणजे वरून फक्त थोडंसं टाकायचं. सगळं टाकलेलं आहे, मसाला भरलेला आहे. करायच्या अगोदर मीठ टाकून अर्धा तास ठेवायचं, म्हणजे ते कडवट पाणी असताना सगळं निघून जातं ह्याच्यामधलं. आणि मग करायचं, शिजवायचं. मग तसं मी केलेलं आहे. मस्त, वाव, किती छान दिसतं. <laughs> मसाला कसा भरलाय. चला, झालेला आहे. आपण हे टाकूया मी कारलं. ओ, मिरच्या लागल्या डान्स करायला. असं घेते आणि टाकते आता. हा हा, असं करू का? नाही होत. ते मसाला जास्त पण ते हलवायचं नाही, मसाला बाहेर निघाला नाही पाहिजे, छान लागतं मग तसं. कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं मीठ टाकायचं आपण.
अगोदर टाकलेलंच आहे. वा मस्त. आणि जास्तीत जास्त 5 मिनिट शिजवून घ्यायचं, म्हणजे आपलं कारलं खाण्यासाठी तयार. वा मस्त दिसतंय. जास्त मुद्दाम हलवत नाही, मसाला यायला नको बाहेर, छान लागतं तसं. बघू शकता आता हे कारलं छानपैकी शिजवलेलं आहे. 5 मिनिट आपलं उकडून घ्यायचं थोडंसं, मग खाण्यासाठी तयार.